ज्या अर्थी उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर विभाग सोलापूर यांनी त्यांच्याकडील पत्र दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस अन्वये श्री संत गजानन महाराज संस्थान शेगाव येथून श्रींची पालखी पायी पंढरपूर येथे प्रत्येक आषाढी वारीसाठी येत असते. सदर पालखी सोलापूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील धुळे सोलापूर या राष्ट्रीय महामार्गावरून अठ्ठावीस जून रोजी तीनच्या सुमारास धाराशिव जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करून उळेगाव येथे मुक्कामास असते. एकोणतीस जून रोजी पहाटे पाच वाजता पालखी उळेगाव येथून प्रस्थान करून सोलापूर शहरात जाते आणि तिथे पालखी दोन दिवस मुक्कामी असते. एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी पालखी सोलापूर येथून प्रस्थान करून सोलापूर मंगळवेढा महामार्गावरील तिऱ्हे या गावी मुक्कामी असते. त्यानंतर दोन जुलै रोजी पुढे प्रस्थान होऊन पालखी माचणूर येथे मुक्कामी असते. तीन जुलै रोजी पालखी माचणूर येथून प्रस्थान होऊन पुढे मंगळवेढा येथे मुक्कामी असते. पालखी सोहळ्यात पालखीसोबत पायी येणारे वारकरी आणि वाहने असतात. श्रींच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी आजूबाजूच्या गावातील लोक मोठ्या प्रमाणात येतात. अशात या महामार्गावर वाहनांची मोठी वर्दळ असल्याने पालखी सोहळा हद्दीतून पुढे घेऊन जाणे अत्यंत आव्हानात्मक आहे. त्यामुळे सदर पालखी मार्गावरील वाहतुकीचे नियमन करणे आवश्यक आहे. तथापि संत गजानन महाराज पालखीचे लहान स्वरूप, पालखी सोहळ्यातील सहभागी होणाऱ्या भाविकांची शिस्त, पालखी ज्या मार्गावरून जाते हे मार्ग वाहतुकीच्या दृष्टीने चौपदरी असल्याने सदरचे महामार्ग वाहतुकीकरता पूर्णपणे बंद करणे उचित होणार नसल्याने जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कुमार आशीर्वाद व पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी ग्रामीण महाराष्ट्र पोलीस कायदा एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम तेहतीस एक ब अन्वये संत गजानन महाराज पालखी मार्गावरील वाहतूक नियमनासंदर्भात उपविभागीय पोलीस अधिकारी यांना पालखी मार्गावरील वाहतुकीचे नियमन करण्याबाबत आदेश देत आहोत. सदरच्या पालखी मार्गावर आवश्यक त्या ठिकाणी बॅरिकेटिंग करून पुरेशा प्रमाणात बंदोबस्त नेमून सदर पालखी सोहळ्यात कोणत्याही प्रकारे वाहने आडवी येणार नाहीत याबाबत योग्य ती दक्षता घ्यावी, असे आदेश जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी यांनी दिला आहे.